नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्राध्यापक अमोल ढोरमारे. आपण हा पाहत आहात तुरीचा प्लॉट. आता बऱ्यापैकी सध्या तुरीला शेंगा लागलेल्या आहेत, परंतु त्याच शेंगावर खाण्यासाठी सध्या शेंगा पोखरणारी अळी आहे तुरीमधली. या अळीचा प्रादुर्भाव आता सध्या मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. या अळींनी आर्थिक नुकसानीची पातळी देखील ओलांडलेली आहे. त्यामुळे या अळीसाठी उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्यासोबत आपण इथं जो पिसारी पतंग म्हणतो तुरीवरील, त्याचा कोशावस्था देखील आपल्याला यामध्ये दिसून येत आहे. आणि ही कोशावस्था आणि पिसारी पतंगाची कोशावस्था आहे आणि यातूनच पिसारी पतंगाचे पतंग बाहेर पडून मोठ्या प्रमाणावर पुन्हा अंड्या घालणार आहे. ह्या दोन ज्या किडी आहेत त्या मोठ्या प्रमाणावर नुकसान करू शकतात. एक जी ही शेंगा पोखरणारी अळी आहे ती जवळपास तिच्या आयुष्यामध्ये पंधरा ते सोळा शेंगा फस्त करून शेतकऱ्याची पूर्ण नुकसान करण्यास भाग पाडते आणि नुकसान करते मोठ्या प्रमाणावर. त्यामुळे या अळीचं जे आहे प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात सध्या दिसत असताना उपाययोजना कर करणे देखील गरजेचं आहे. त्याचसाठी आपण emamectin benzoate five percent S C आठ ग्राम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये किंवा कोराजन जे क्लोरँट्रॅडिल म्हणतो आपण त्याला, ते क्लोरँट्रॅनिल तीन मिली प्रति दहा लिटर पंपाने जर फवारणी केली तर बऱ्यापैकी ह्या अळीचं आपण हे करू शकतो, त्याचं नियोजन आणि त्याचं नियंत्रण देखील आपण करू शकतो. धन्यवाद.